सगळी लोक आनंदानं एकत्वानं राहावीत. त्यांना एकच धर्म माहिती होता, मानवता धर्म. सगळ्या जातीपातींना धर्मांना सोबत घेऊन त्यांनी राज्य कारभार केला. हे त्यांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य होतं, सगळ्यात मोठं. आजच्या काळात आम्हाला पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा तो विचार अत्यंत महत्वाचा आहे, अत्यंत गरजेचा आहे. एकशे पाच लोकांनी हौतात्म्य देऊन संयुक्त महाराष्ट्र मिळवला, पण खरंच हा महाराष्ट्र भावनिक दृष्ट्या आणि सामाजिक दृष्ट्या संयुक्त राहिलाय का? आमचं एकत्व आहे, एकात्म आहे. ते असतं तर जाती जातीत भिंती उभा राहिल्या नसत्या, जाती जातीत दरी पडल्या नसत्या. यांच्या कार्यक्रमाला ते नाहीत, त्यांच्या कार्यक्रमाला हे नाहीत. त्यांनी आपापल्या जातीपुरतं काम केलं का? नाही ना. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीनं सोबत घेतलं आणि त्यांच्या शौर्याच्या बळावर हे स्वराज्य उभा केलं. सगळ्यांनी, मल्हारराव होळकरांनी तेच. मग आज आम्हाला तो विचार घेऊन उद्याचा समाज घडवण्याची सगळ्यात मोठी गरज आहे, सगळ्यात मोठी. तर समाज टिकेल, तर राज्य, तर राष्ट्र टिकेल, ही सगळ्यात महत्वाची गरज आहे. प्रश्न पडतो आम्हाला, कशासाठी हे सगळं? सगळे तुकडे पाडत गेलो आम्ही. ही अवकाशगंगा, ती अवकाशगंगा, अवकाशगंगेचे परत तुकडे केले. ती पृथ्वी, तो चंद्र, हा सूर्य, त्या पृथ्वीचे परत तुकडे केले. तो आशिया खंड, तो युरोप खंड, तो अमेरिका खंड, त्या खंडाचे परत तुकडे केले. तो भारत, तो रशिया, तो जपान, तो चीन, त्या भारताचे परत तुकडे केले. हे राज्य, ते राज्य, तुझं राज्य, माझं राज्य, राज्याचे परत तुकडे केले. हा जिल्हा, तो जिल्हा, तुझा जिल्हा, माझा जिल्हा, जिल्ह्याचे परत तुकडे केले. हा तालुका, तो तालुका, तुझा तालुका, माझा तालुका, तालुक्याचे परत तुकडे केले. हे गाव, ते गाव, तुझं गाव, माझं गाव, गावाचे परत तुकडे केले. खालची आळी, वरची आळी, ह्यो पार, त्यो चौक, त्या आळीचे परत तुकडे केले. तुझा चौक, माझा चौक, चौकाचे परत तुकडे. ह्याचं घर, त्याचं घर, तुझं घर, माझं घर, घराचे परत तुकडे. ह्याची खोली, त्याची खोली, तुझी खोली, माझी खोली, खोलीचे परत तुकडे. तुझा कोपरा, माझा कोपरा, ह्याचा कोपरा, त्याचा कोपरा, कोपऱ्याचे परत तुकडे. तुझा खण, माझा खण, ह्याचा खण, त्याचा खण, खणाचे परत तुकडे. ह्यो दगड, त्यो दगड, तुझा दगड, माझा दगड, दगडाचे परत तुकडे. हा कण, तो कण, तो कण, हा कण, कणाचे परत तुकडे. हा रेणू, तो रेणू, ही रेणू, तो रेणू, रेणूचे परत तुकडे. तो अणू, हा अणू, हा अणू, तो अणू. जिथं अणूचा शोध लागला तिथं अणू बॉम्ब तयार झाला.